मित्रांनो, सध्याच्या आधुनिक युगात जुगाडी लोक खूप असतात आणि हे जुगाडी लोक एवढे टॅलेंटेड असतात ना की आपला दिमाग वापरून ज्या पद्धतीने एखादी वस्तू बनवतील ना ते लोक त्याची चर्चा करायलाच पाहिजे किंवा लोक नेहमी अशा लोकांची चर्चा करत असतात आणि असे लोकंसुद्धा चर्चेत असतात आणि व्हिडिओ त्यांच्या खूप ट्रेंडिंगला असतात. तर अशीच ही घटना आहे. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक काका आहेत, त्या काकांनी सायकलचा जुगाड लावून डबल मजली सायकल बनवलेली पाहायला भेटते. ह्या सायकलची जडणघडण पाहिले की आपल्याला कळतंय खरोखरच काकाने किती दिमाग लावला असेल आणि ही सायकल बनवली असेल. परत सायकलच्या वरच्या मजल्यावरून फायनलसुद्धा मारून ही सायकल चालवता येते. विशेष म्हणजे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर अनेक लोकांनी या काकांचं कौतुक केलं, तर काहींनी म्हटलं भारतामध्ये जुगाड करणाऱ्या लोकांची कमी नाही, तर काहींनी म्हटलं खरोखरच एखाद्या गोष्टीचा शोध लागत असेल तो भारतामध्ये लागत असेल, परंतु त्याला सायंटिफिक रिझन नसतं, सायंटिफिक कारण नसतं, फक्त आम्ही जुगाड म्हणून त्याला ओळखला जातो, म्हणूनच ते इथपर्यंतच राहतं. तर काहींनी म्हटलं खरोखरच परदेशामध्ये असतं तर याला काहीतरी संशोधनाच्या माध्यमातून याकडे पाहिलं गेलं असतं आणि कुठेतरी त्याचा वापर करण्यात आला असता. तर या काकांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर या काकांच्या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. विशेष म्हणजे यांनी हा केलेला जुगाड आहे सायकलचा, त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.